अकोल्यातील पैलपाडाजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. कार डिव्हायडरवर आदळून दोनदा पलटी झाली. त्यात तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर Murtijapur येथे उपचार सुरू आहेत. अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. पैलपाडा गावाजवळ एका कारचा डिव्हायडरवर जोरदार धडकीने अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार ही कार बाळापूरहून अमरावतीकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि भरधाव वेगात असलेली कार थेट महामार्गाच्या डिव्हायडरला जाऊन धडकली. धडक इतकी भीषण होती की कार दोन वेळा पलटी झाली. या अपघातात कारमधील तिघे जण जखमी झाले असून सुदैवाने त्यांचा जीव थोडक्यात बचावला आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. जखमींना तात्काळ Murtijapur येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. अपघातामुळे अमरावतीकडे जाणारी वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने अपघातग्रस्त कार रस्त्याच्या कडेला हलवून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या अपघातामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भरधाव वाहनांच्या वापरावर प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलिसांनी अपघाताचा तपास सुरू केला आहे.